आता तरी सरकारनं अटक केली पाहिजे, आता तरी सरकारनं अटक केली पाहिजे, आता तरी सरकारनं अटक केली पाहिजे. हे घ्या पुरावा सरकार, हे घ्या पुरावा. ज्या प्रकारे पोलिसांना दडपण आहे, पोलिसांना तक्रार दिली आहे, पोलीस महासंचालक महोदयांना तक्रार दिलेली आहे, परंतु जरांगे हे एक असा, मला कुणाला हिनवायचं नाही आहे, परंतु उद्बोधात्मक सांगायचं झालं तर आजार होऊन बसलं की काय चर्चेचा विषय झालाय. कारण पोलिसांनी जर कर्तव्य बजावलं, गुन्हे दाखल केले तर ऑन एअर सांगितलं जातं की ते गुन्हे मागे घ्या. गुन्हे कसे मागे घ्यायचे? आतापर्यंत मागास आयोगाच्या शिफारसी आपण पाहिल्या होत्या, पण जरांगे सांगते, आजच्याच सकाळची बघा तुम्ही, जरांगे सांगतो हे याच्यात टाका, ते त्याच्यात टाका. कायद्याची किती मात्र अभ्यास आहे कोणालाही माहिती नाही. गंभीर पोलिसांवरले गुन्हे असतील, किती गुन्ह्यांमध्ये चार्जशीट जाऊ शकले आतापर्यंत? काडतूस बंदुकीच्या गुन्ह्यांमध्ये आरोपी बाहेर येतात का येतात? तर जरांगेंनी ज्या प्रकारे दहशत माजवलेली आहे आणि त्याची जी बोलण्याची पद्धत आहे ती पद्धत मराठा समाजाची फसवणूक करत आहे. त्यासोबत महाराष्ट्रामध्ये त्याचं जे जुनं काँग्रेसी त्याच्या डोक्यात बसलेलं राजकारण आहे अशा प्रकारचं, त्याच्यातून अशा प्रकारे असं आमचं म्हणणं आहे की गुन्हेगारी स्वरूपाचा प्रकार हा घडलेला आहे, हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. तेव्हा क्रिमिनल प्रोसिजर कोड 154 खाली आतापर्यंत शंकरराव लिंगे साहेबांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यात आलेलं नाही. त्याचबरोबर 173 CrPC खाली आतापर्यंत म्हणजे FIR झालेला नाही. अनेकांच्या मनात प्रश्न येईल की लिंगे साहेबांचा संबंध कसा, तर त्याचं कारण स्पष्ट आहे. लिंगे साहेब या त्या समाजाचे आहेत, त्यांनी स्वतः जाऊन तिथे विचारणा केलेली आहे. त्याचबरोबर भारतीय कायद्यामध्ये ही स्पष्ट तरतूद आहे, ज्यांच्याकडे रिलायबल माहिती खुनाची आहे ती कुणीही त्रस्त व्यक्ती सुद्धा जाऊन फिर्याद देऊ शकते आणि तशा प्रकारची स्पष्टपणे फिर्याद काय म्हणजे पुराव्यासह देण्यात आलेली आहे, परंतु अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. आणि म्हणून एका मृत अपंग व्यक्तीला जे की म्हणजे हेतुता मारण्यात आला, आमचं म्हणणं आहे त्या मारण्यामागचा उद्देश लवकरात लवकर बाहेर पडला पाहिजे. जरांगे असतील आरोपी किंवा त्यांच्या सोबतचे जे कोणी असतील ह्या सगळ्यांना 302 या इंडियन पिनल कोड खाली आता तरी सरकारनं अटक केली पाहिजे, आता तरी सरकारनं अटक केली पाहिजे, आता तरी सरकारनं अटक केली पाहिजे. हे घ्या पुरावा सरकार, हे घ्या पुरावा. तुम्ही ऐकत नाहीत म्हणून आम्ही माननीय उच्च न्यायालयात गेलो, तुमच्यावर दबाव आहे, परंतु सुज्ञ नागरिक म्हणून आमची एक जिम्मेदारी आहे.
अशा प्रकारचे गंभीर अपराध जर आंदोलनाच्या नावाखाली केले जात असतील तर भारतीय संविधानातील आर्टिकल 21 चा हा भंग आहे आणि म्हणून क्रिमिनल लॉ इंटू मोशन त्या प्रकरणात आणावा, असा एक मुद्दा त्याच्यामध्ये आहे.
सदावर्ते साहेब, दुसरा जो आरोप
दुसरा जो मुद्दा आहे, दुसरा मुद्दा असा आहे की जरांगे हे 20 तारखेपासून मुंबईत येणार असं जे बोललं चाललंय,
घोषणा केली आहे त्यांनी.
हो घोषणा केली आम्ही, ते लावलेत ना, पुरावेत जोडलेत. त्याच्या बाबतीमध्ये आम्ही माननीय अतिरिक्त पोलीस मुख्य सचिव, पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक जालना, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान, वरिष्ठ पोलीस निरीक्षक BKC, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी पार्क या सगळ्यांना पिटिशनमध्ये पार्टी केले. जरांगेंना सुद्धा आम्ही याच्यात पार्टी केले आणि आम्ही स्पष्टपणे आमची जी तक्रार आहे 9 जानेवारी 2024ची, त्या तक्रारीत आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कशा प्रकारे जरांगेची आतापर्यंतची पार्श्वभूमी राहिलेली आहे आणि जरांगे हे मुंबईमध्ये येऊन काय काय करू शकतात आणि त्यांच्या ह्या एकूण कार्यप्रणालीमुळे पूर्वी GDPचं काय नुकसान झालंय, शासकीय मालमत्तांचं काय नुकसान झालंय, त्याचबरोबर जरांगे हे स्वतः कोणत्याच FIR मध्ये आरोपी कसे होत नाहीत, कशा प्रकारचा दबाव असतो, ह्या सगळ्या बाबी आम्ही जे आहेत त्या तक्रारीत नमूद होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगानं सुद्धा आम्ही माननीय उच्च न्यायालयाकडे विनंती केलेली आहे की आपण तातडीने ह्या प्रकरणामध्ये म्हणजे जे आहे प्रोहिबिटरी ऑर्डर्स पास कराव्यात, कारण प्रोहिबिटरी ऑर्डर्स न पास करण्यामागच्या काही कारणं आहेत. ज्या प्रकारे आम्ही ह्याच्यात लिहिलंय की सरकार दोन गटामध्ये वाटलं गेलं, OBC versus Maratha. त्याचं कारण असं आहे की सामान्यपणे जर कोणी आवाज उचलला संविधानिक बाब म्हणून तर ताबडतोब टार्गेट केलं जातंय. चिंता फक्त जरांगेची आहे. घालून पाडून किती जरी OBC सन्माननीय मंत्री असलेल्या छगन भुजबळांना कुणी बोललं जरांगे तरी सुद्धा त्याची दखल घेतली जाणार नाही. आज माझ्या बाबतीमध्ये आपल्या माध्यमातल्या एका पत्रकारांनी त्यांना विचारलं, थेट वेडं म्हणायचं, थेट काहीतरी आरेकारे बोलायचं, हा लाड मी स्पष्टपणे सांगत आहे की कायद्याच्या चौकटीमध्ये मंत्र्यांच्या बाबतीत ब्रीच ऑफ प्रिव्हिलेज असेल, आमच्या बाबतीमध्ये डिग्निटी असेल, सामान्यातल्या सामान्य माणसाच्या बाबतीमध्ये डिग्निटी असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला जाता त्यांना मुंबईमध्ये आझाद मैदानात त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता, माइंड मास्टर माइंड त्यांचं कृत्य लक्षात घेता त्यांना कोणत्याच प्रकारे तिन्ही ठिकाणी परवानगी देण्यात येऊ नये. आणि त्यातले त्यात ते ज्या जागेवर दोन वेगवेगळ्या म्हणजे ओबीसीनी मागितलंय तिथे आंदोलन करणार आणि यांनी मागितलंय आम्ही तिथे आंदोलन करणार, या दोन्ही बाबी ज्या आहेत म्हणजे घर्षण आणि संघर्ष आणि सामान्यातल्या सामान्य मुंबईतला जो कॅपिटल आहे, इकॉनॉमिक कॅपिटल आहे, ज्या कॅपिटलला आतापर्यंत म्हणजे कोणी कोणी तोडू शकलं नाही, अशा वेळेस करोडो लोक इथं आणू आणि इथलं जनजीवन, इथलं शेअर मार्केट, इथलं मंत्रालय, <coughs> सार्वजनिक आयुष्य वेठीस पकडू, सामान्य कष्टकरी जो इथे दिवसभर कबाड कष्ट करतो आपल्या मुलाबाळांसाठी त्यांना अडचणीत आणू, ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी पूर्ण विराम मिळाला पाहिजे. आणि हे केवळ माननीय उच्च न्यायालयाच्या अखत्यारीत येते, कारण रीट ज्युरिस्डिक्शनच्या अखत्यारीत येते, म्हणून प्रोहिबिटरी ऑर्डर्ससाठी सुद्धा आम्ही माननीय मुंबई उच्च न्यायालयात ती प्रेयर केलेली आहे. तर पहा, जरांगे काय कायद्याहून मोठा नाही. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्याकडे संस्कृती आहे आंदोलक म्हणून एका मर्यादेपर्यंत लाड करायचा, <coughs> परंतु गुन्हेगारी आंदोलक जेव्हा होतो, शृंखलाचा मालक जेव्हा होतो, त्यावेळेस मला असं वाटतंय सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी जरांगेचा लाड आता फुलस्टॉप करावा, जरांगेचा लाड आता फुलस्टॉप करावा, जरांगेचा लाड आता फुलस्टॉप करावा. की याचिका अनेक दाखल होतात, परंतु तुम्ही काय सबस्टन्स घेऊन कोर्टाकडे चाललात त्याच्यावर आधारित न्यायालयाला विचार करावा लागतो. आता आमच्या आमची याचिका कळते समजते नाही आहे. आमच्याकडे आम्ही FIR जोडले त्यांच्या पूर्व पार्श्वभूमीचे, आम्ही तक्रारी जोडल्यात, फोटोग्राफ्स जोडलेत, त्यांचे स्टेटमेंट जोडलेत, त्यांचे लाईव्ह स्टेटमेंट तुम्हा चॅनलवाल्यांनीच जे तुम्ही दाखवत असता त्याच्या आता फार सोपं झालं, लिंक सुद्धा टाकली आम्ही. त्याच्यामुळं म्हणजे तक्रारी आहेत आमच्या, रिप्रेझेंटेशन आमचे डायरेक्ट आहेत, त्यासोबतच आम्ही दोन्ही संघटनांचे पत्र जोडलेत. ज्या दोन संघटना आहेत त्यांनी परस्पर त्या जागा मागितल्यात. आम्हाला काही बघा, डेमोक्रेटिकली तुम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे, परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करण्याचा अधिकार नाही. तुम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे, असंविधानिक मागणी करण्याचा अधिकार नाही. त्याच्यामुळे जे आमचे मराठा भाऊ मागासच ठरत नाहीत, केवळ अरे काय लावलंय, कायद्याची सर्वोच्च न्यायालयाची तरतूद आहे जी म्हणजे पाटीलच्या प्रकरणामधली, त्या पाटीलच्या प्रकरणामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की काय अफिनिटीची थेरी आहे. कुणीतरी आमदार जातंय, बसतंय, सगळे सोयरे, सगळे सोयरे, सगळे सोयरे. तसं सगळे सोयरे वगैरे चालत नसतंय. भाऊजई विदर्भातली असेल, हे जर समजा भाऊ म्हणजे ते मिस्टर जर तिचे मराठवाड्यातले असतील तर ती तिच्या मागासलेपणानुसार ती कुणबी असू शकेल, परंतु मराठवाड्यामध्ये कुणबी होत नाही. त्याचं कारण माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने श्री थोरात यांच्या निकालामध्ये माननीय न्यायमूर्ती BH Marlapalle साहेबांच्या निकालात स्पष्टपणे सांगितलेलं आहे, सरकार निकाल वाचा. एका सन्माननीय अशा न्यायमूर्तींनी दिलेला तो निकाल आहे. त्या सन्माननीय न्यायमूर्तींच्या निकालांच्या बाबतीमध्ये आजही विधी महाविद्यालयांमध्ये चर्चा होत असते अनेक निकालांच्या बाबतीत. अशा सन्माननीय न्यायमूर्तींचा तो निकाल आहे.
त्याचं तर नाव बी घ्या वाटत नाही, ते भाज्याकडे पाहत आणि जिलेबी मागतं ते. म्हणजे अहो तुम्हाला काय गरज चालली हो? सर्व जाती धर्माचा पाठिंबा आहे आमच्याकडं. काय लाखो वकील आहे ना मराठ्याचे, ते कधी विरोध करताना पाहिले कोणत्या जातीला? अरे ही यांना काय गुत्ता घेतला, काही झालं की यायचं आणि ते मराठा समाजात काय घोडं मारलं, मला त्यांचं नेमकं कळत नाही. त्यांना स्पष्टीकरण तरी द्यावं की त्यांनी आजपर्यंत समजा ते जे जे त्यांची जडणघडण झाली, मराठ्याने काय त्रास दिला आणि कोणत्या मराठ्याने दिला. म्हणजे समजा एखाद दोन कडून झाला बी असेल, असती ना आमच्या बी समजा झाला बी असेल, त्यांना सांगा ना काय झालं, आम्ही त्याला प्रतिक्रिया देऊ. पण तुम्ही विनाकारण म्हणजे सरकार आमच्या पाठीशी उभं राहतंय, सरकार आम्हाला म्हणतंय की आरक्षण देणार आणि हे मध्येच येते आणि आरक्षण भेटू देणार. अरे ते भेटन तेव्हा भेटन, ते मनोज जरांगे पाटील आणि ते सरकार पाहून घेईन, तू कशाला मध्ये येतो? कोणीच मध्ये येऊ नका, सरकार आणि ते पाहून घेतील, कशाला विनाकारण छोटे हलक्या प्रसिद्धीसाठी हे भावना तीव्र करू नका लोकांच्या.
बरं, आता काय होईल 20 तारखेनंतर मुंबईच्या दिशेने निघाल्यानंतर सरकार निर्णय घेईल का असंच लांबत ठेवेल, अजून पुन्हा तसंच आश्वासन देईल?
दादाने क्लिअर सांगितलेलं आहे, 19 तारखेच्या रात्रीपर्यंत जर ते आले तर ठीक, 20 तारखेला मुंबईला आमचे तर आता म्हशी घेऊन निघले, ट्रॅक्टर घेऊन निघले, बरं म्हशीवर निघलेत लोक. म्हणजे आता आमचा समाज बांधवाला कोणी रोखू शकत नाही. 20 तारखेला जर ते निघाले, तुम्ही कितीही जरी चॉकलेट घेऊन आले तरी मुंबईला समाज बांधव येणार आणि येणारच. तुम्हाला 19 तारखेपर्यंत जर यायचं असेल तर तुम्हाला आता टाईम पिरियड तर दादा देत नसते आणि ते शेवटी दादाचा निर्णय, टाईम पिरियड दादा देऊ शकत नाही, तुम्हाला आरक्षणच घेऊन यायचं आहे. आणि ते जर आमरण उपोषणाला बसले, आता आमची ती इच्छा आहे तुम्ही त्यांचा अंत पाहू नका, ते आमरण उपोषणाला बसले तर ते कोणाच्याच बापाचं ऐकत नाही.
ते कोणाच्याच बापाचं ऐकत नाही. त्यामुळं तुम्ही त्यांना आरक्षण मंजूर करून त्यांना आमरण उपोषणापासून रोखा. आम्ही तर येणार तर शांततेतच आहे. तर मनोजदादांनी शिवचरित्राचा इतका अभ्यास केलेला आहे, आजपर्यंतच्या सर्व लढायाचा, सर्व हे जे मोर्चे निघाले, मराठा आंदोलन कुठं फसलं, काय झालं, आजपर्यंत कसा अन्याय झाला, काय झाला, अहो त्यांनी इतका अभ्यास केला म्हणून आज कोणाला तरी लक्षात आलं का साहेब? अहो त्यांनी कुणबीच्या नोंदी सापडवल्या. हे जर 94च्या वेळेस जर आमच्या नोंदी सापडल्या असत्या तर आज आमचे लाखो अधिकारी मराठ्याचे पोरं शिकले असते, अधिकारी घडले असते. किती आमच्या समाजावर अन्याय झाला. फक्त एकमेव जरांगे पाटलामुळं एवढ्या नोंदी सापडून आज समाजाला न्याय मिळतोय.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या आता राज्यामध्ये रेकॉर्ड तोड सभा झाल्यात, JCB आल्यात, हेलिकॉप्टर आलंय, म्हणजे सगळे रेकॉर्ड तुटलेले आहेत. मग कुठंतरी लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे कोणतरी अदृश्य शक्तीचा हात आहे, ती अदृश्य शक्ती आहे का?
आता तुम्ही जे हे बघितले JCB, तुम्ही JCBचा उल्लेख केला, किती होते साहेब? 200-400 JCB. आज तो तालुका आहे समजा, प्रत्येक गावात एक JCB असतो. समजा मी माझा एक JCB असतो. माझी एक इच्छा काय, मी माझ्या JCBमध्ये फुलं भरून आणतो. ते आयोजकांनी केले साहेब. मला एक समाधान आहे की माझ्या JCBतून माझ्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजनंतर जर समाजाला न्याय दिला असेल तर त्या जरांगे पाटलांनी दिला, आणि त्या जरांगे पाटलावर माझ्या JCBतून आणि माझे फुलं पडले पाहिजे ही भावना असते, म्हणून ते 200-200 400-400 JCB असते. आयोजक नाही करीत. आयोजक तुम्ही बघा ना, मग आयोजकांनी केलं असतं तर खुर्च्या असतात बसायला. अहो ढेकळात बसतात लोक, मातीत बसतात. अहो हे जे सभा ठेवतात ना, हे खुर्च्या आणतेत, गाड्या देते, जेऊ घालते, जाताना टप्पा टप्पा देते, सगळ्या गोष्टी देते, तरी पब्लिक येत नाही. आणि पुन्हा हजार हजार आणि त्यांचे भांडणं होते, डोके फोडाफोडी होते. अरे मला 500च दिले, मला तसं 1000 रुपयात ठरवलं होतं. म्हणजे हे पण आमचा जो माणूस आहे, आता पहिले काय होत होतं की 500-1000 रुपये दिले इलेक्शनच्या वेळेस, म्हणजे तुम्हाला 5 वर्ष कोणी ढुंकून पाहत नव्हतं, पण किती जण आहे तुम्ही, 5 जण आहे का, मग हे हजार हजार किंवा 500-500 रुपये देत होते. अहो 2-2 4-4 हजार रुपये खर्चून प्रत्येक समाज बांधव आज त्यांच्या सभा ऐकण्यासाठी येतो, मातीत बसतो, घरच्या भाकरी घेऊन 4 लोकांच्या सोबत घेऊन येतो. म्हणजे कोणी उपाशी असलं तर इतकं त्या दादांनी आमच्या म्हणजे समाजाला वळण लावलेलं आहे. आज कुठल्याही समाजकार्यात आमचा समाज बांधव धावून जातो. आज एवढ्या ज्या आत्महत्या होते, नैराश्यात गेलेले तरुण मनोज दादामुळे आत्महत्या रोखल्या गेलेल्या आहेत. आज त्यांच्या परिवाराला म्हणजे सगळे येतात बरं का, एखाद्यानं आत्महत्या केली तर सगळे येतात, 13 दिवस रडतेत, चांगलं रडते गळा काढून, पण कोणी 1 रुपया आणून देत नाही, रडून चालल्या जातात. त्यावेळेला म्हणजे मनोज दादा लगेच सगळ्या समाज बांधवाला सांगितलेले की आपल्या समाजातले सगळ्यांनी वर्गणी जमा करून त्या परिवाराला कधीच कमी पडणार नाही याची काळजी घ्यायचं. आणि तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो, जे नैराश्यात गेलेले बाबा हो, आपण आजपर्यंत 50, 60, 70 वर्षे आपण वेळ काढला, थोडा दम धरा, जरांगे पाटलावर भरोसा ठेवा, समाजाला 100% न्याय मिळणार आहे. जर तुम्ही असे गांडूसारखे जर आत्महत्या करून मेले तर तुमचे पोरं ते तुमचे जे फोटो ते वर्ष श्राद्धाला काढतील ना, ते फेकून देतील पोटमाळ्यावरती, म्हणतील हे मध्येच चाललं गेलं. तुम्ही ठपका लावून घ्या नका, आरक्षण तर मिळणारच आहे आणि त्या इतिहासाचे साक्षीदार व्हा. हा इतिहास तुम्हाला पुन्हा पाहायला भेटणार नाही. परिवारासहित राहून हा क्षण अनुभवा.
आता जी अदृश्य शक्ती बोलली जाते ती मराठा समाजाचीच आहे आणि मराठाच एकवट होऊन मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं एक शक्ती घेऊन उभा राहिला आहे.
मराठा समाज बांधव पूर्ण ताकदीनिशी 99% समाज बांधव. अहो जाऊ द्या आता, काय काही काही एखादे आमच्यातले खंडोजी खोपडे असते, म्हणजे ते विरोधात गेले, पण त्यांच्या बायका आणि पोरं आहे का, त्यांच्या आया सगळे म्हणते तू जरांगे पाटलाच्या याला गेला नाही, स्टेटस ठेव जरांगे पाटला, तू त्यांच्या एक त्यांच्या या योगदानामध्ये तुझं सहकार्य पाहिजे, त्याला ते हे करतात. विरोधात तुम्ही बघा ना, विरोधात कोणीच नाही जाऊ शकत, कारण आज आमचा पूर्ण परिवार. पण एक हे राव, आमच्या आया बहिणी कधी रोडवर आल्या नाही, पण आज आमच्यावर जी सरकारनं वेळ आणली ना, आमच्या माता भगिनी रोडवर येऊन आरक्षणासाठी हे करते. तुम्ही सरकार कृपया तुम्ही हे बघा, आज आमची तुम्ही ग्रामीण भागात जाऊन परिस्थिती बघा. आत्ता एक मागं आत्महत्या झाली होती सर, आम्ही गेलो होतो, हे कुबेर गेवराई म्हणून गाव आहे, तर त्या व्यक्तीने, त्या मुलांनी मनोज दादा जरांगे 17 दिवसाचं जे आमरण उपोषण चालू होतं आणि त्यांचा हात थरथर कापत होता, तर ते बघून त्याच्या भावना तीव्र झाल्या सर, आणि त्याने पेट्रोल पंपावरून एक बाटली विकत घेतली पेट्रोलची आणि अंगावर ओतून एक मराठा लाख मराठा, मनोज दादाला काही होऊ नये याची काळजी घ्या. हॉस्पिटलमध्ये गेल्यावरही त्याच्या त्या घोषणा त्याची. आणि मग ज्या वेळेला आम्ही त्याच्या परिवाराला भेटायला गेलो सर, तर त्यांनी आत्महत्या करताना स्वतःचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि बँक पासबुक जाळलं होतं. का माहिती का, की मी गेल्यानंतर म्हणजे कोणाला काही भेटू नये. आणि आम्ही त्यांच्या घरची परिस्थिती पाहिली, मनोज दादाही स्वतः आले होते. त्याच्या वडिलाला इतका हायपर दमा आहे की एक 10 फूट बी चाललं तर 2 वेळेस बसत होते. मोठा भाऊ होता, तो मतिमंद होता. जमीन अर्धा म्हणजे एक गुंठा बी नव्हती जमीन, पण त्या गावात परिस्थिती मी बघितली की सगळ्यात मोठा शेतकरी 5 एकरवाला, सगळ्यात मोठा शेतकरी, आणि तसे 4-5च शेतकरी 5 एकरवाले. आज हे म्हणतात ना आमच्यावर ठपके ठेवते, म्हणजे तिथं सगळे 1 आणि 2 एकरवाले होते. हे जे म्हणते ना मराठी सदने अमुक आहे तमुक आहे, अहो साहेब 99.99% समाज गरीब आहे. ते पॉईंट हे जे मोठमोठाले नेते भीते म्हणतात ना, ते यांची तर दादा आता हे सोय होईन 2024ला समाज बांधव बघतीलच काय करायचं.
पण आमच्या तुम्ही ग्रामीण भागात जाऊन प्रतिक्रिया बघा साहेब. हे समिती जे आयोगाच्या कमिट्या वगैरे येतील ना, यांनी जाऊन आमचे घर बघा साहेब, अजून सारवलेले घर आहे, घराला प्लास्टर नाही, घरात आमच्या कॉट नाही आहे, म्हणजे इतकी भयावह परिस्थिती. आमचे पोरं सालाना जायला लागले हो, काय सांगा तुम्हाला, कॅज्युअलमध्ये कामं करायला लागले, नैराश्यात जाऊन आत्महत्या करायला. किती प्रश्न आहे आमच्या समाजात. मनोज दादा इथून जे आम्ही 20 तारखेला निघणार आहे, 20 तारखेच्या आत तर दादांना खात्री आहे, कारण हे जे मातब्बर मातब्बर मंत्री आहेत हे म्हणतायत की तुम्हाला मुंबईला येऊ द्यायची वेळ पडणार नाही. मग आता त्याचे दोन अर्थ कोणते, येऊ द्यायची वेळ पडणार नाही म्हणजे घेऊन येतात का, किंवा मग काही दडपण्याचा प्रयत्न आहे का, ते दोन अर्थ त्यांचे. पण माझ्या दादाला तीच अपेक्षा आहे की हे एक 20 तारखेच्या आत घेऊन येतील. नाही येऊ दिले दादा तर निघणार आहे. तिथं गेल्यावरही जे त्यांनी मैदान चॉईस केलेलं आहे, जिथं बसायचं आहे त्यांना, त्या मैदानावरती बसणार आहे आणि शांततेतच होणार आहे. कोणीही कायदा हातात घेणार नाही. आणि तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तुम्ही एवढं म्हणजे आमच्यासारख्यांना प्रतिक्रिया विचारल्या सर्वसामान्य यांना, तर साहेब तुमच्या माध्यमातून सांगतो, आमच्या सर्व समाज बांधवांना, सर्व जाती धर्माच्या समाज बांधवाला, आपण सगळे एक आहे. आपण गावात, तुम्ही गाव खेड्यात जाऊन बघा, कुठंही जातीवाद नाही आहे. आपला जातीवाद करू नका. आणि आमच्या मराठा समाज बांधवांना सांगतो, भावना तीव्र करू नका. मनोज दादा एकटा माणूस अकेलाही काफी आहे, ह्या पूर्ण चळवळीला एकटा माणूस काफी आहे. तुम्ही कुणीही स्वतःचं शहाणपणा आणि डोकं लावू नका. फक्त मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी खंबीरपणे छातीचा कोट करून उभे राहा, बस. तो माणूस सगळ्यांना जेरीस आणतो. कोणीही कायदा हातात घ्यायचा नाही, कोणाच्या भडकाऊ भाषणाला विरोध करायचा नाही, जाळपोळ करायचा नाही, रस्ता रोको नाही करायचा, आंदोलन नाही करायचं. फक्त 20 जानेवारीला मुंबईच्या वारीमध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं.
आता जर आपण पाहिलं तर आझाद मैदानाचं अजून तर हे मिळाली, परवानगी मिळालेली आहे का मिळेल याच्यात त्याची शंका आहे, कारण की याचिका दाखल होत आहेत, परवानगी देऊ नका म्हणतायत, मग एवढ्या लवकरात लवकर अर्जंट परवानगी देऊन सगळं नियोजन होईल का?
काय झालं आतापर्यंत मुंबईला काय त्या आझाद मैदानाला उपोषणं झाले नाही का सर? तिथं एवढे उपोषणं झाले आजपर्यंत, कोणी याचिका दाखल केली का? म्हणजे हेतू पुरस्पर होतंय ना. म्हणजे आज जे आपण म्हणतो लोकशाही किंवा आपण कायदा म्हणतो, मग कायदा राहिला नाही का? आम्ही काय करतोय, आम्ही तर उपोषणच करतोय ना तिथं. आणि तिथं उपोषण आताही सध्या चालू होते. आम्ही जेव्हा मुंबईच्या दौऱ्यात ते पाहायला गेलो आयोजकांसोबत, तर तिथं उपोषणच चालू होती. त्या मैदानाचा इतिहासच उपोषणाचा आहे आझाद मैदान म्हणजे. त्याला एक पेंडलच दिलेलं आहे आणि तिथे एक पोलीस स्टेशन दिलेलं आहे उपोषणासाठी. आम्ही उग्र काही करीतच नाही ना, मग विरोध करायचं कारण काय? आणि ते आता मुंबईच्या आयोजकांनी परवानगीसाठी दिलेलं आहे, भेटली नाही भेटली आज आमचं विचारणा झाली नाही, पण 100% आम्हाला मैदान भेटणार, विरोध कोणाचा राहणार नाही. आम्ही आझाद मैदान बघितलं, शिवाजी पार्क बघितलं, BKC बघितली आणि छोटे छोटे भरपूर ग्राउंड पाहिले.
आम्ही येणार आहे 2.5-3 कोटी. आम्ही काय केलं आहे की तिथले समाज बांधव, आमचे जे मराठा समाज बांधव आहे, आज छोटे छोटे घर आहे सर मुंबईला आहे ना, 2 लोक जर पाहुणे गेले तर नाही सोय लागू शकत. पण आम्ही त्या सर्वांना आवाहन केलं, आपल्या गच्च्या वगैरे जे असतं ना, जिथं जिथं जागा आहे प्रत्येकाने एक 10-10 5-5 लोकांची जबाबदारी घ्यायची, बरोबर. त्यांनी काय करणार म्हणजे आम्ही जे 2-3 कोटी जाणार, आता तिथं तुम्ही जसं म्हणताय की जाम वगैरे होईल, तर प्रत्येकाने, आणि तिथं आम्हाला असंख्य सर्व जाती धर्माचे लोक आले, मुस्लिम आले, दलित आले, OBC आले, सगळे आले. ते म्हणले तुम्ही जे लाखोच्या करोडोच्या संख्येने येत आहे, आम्ही तुमची सोय करू. तेही लोक उत्स्फूर्तपणे आमची राहण्याची सोय करणार आहे. आम्हाला फक्त प्रश्न एक आहे, सरकारला आमची तेवढीच विनंती, आमची परसाकडं जायची व्यवस्था करा, बाकी काहीच नाही प्रश्न आम्हाला. आणि मुंबईच्या सर्व समाज बांधवांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की साहेब, किती जरी दिवस आंदोलन चाललं तर माघार तर नाही, आम्ही एक एक वर्ष पुरेल इतकं दानापाणी घेऊन येतोय, त्याच्यामुळे काही पण तुमची कायदा सुव्यवस्था बिघडल किंवा तुम्हाला अडचण होईल, कुणालाच अडचण होणार नाही, असं कृत्य समाज बांधवाकडून होणार नाही, त्याची काळजी करू नका. आणि त्या ते कोणता पाटील आहे, ते काय नाव म्हणले तुम्ही, तर हेमंत पाटील, त्याला बी सांगतो भाऊ, तुम्हाला जी काळजी आहे ना ती आम्हाला अगोदरच दादा काळजी घेतलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, ती याचिका वापस घेऊन टाका.
हेमंत पाटील.
तुम्हाला जे वाटतं की दंगली घडतील, हे घडतील, काही घडत नाही, दंगली कोणी घडत नाही. आणि जे समाजकंटक घुसण्याचा प्रयत्न करतील त्यांनाही सांगतो, पब्लिक फटका बेकार असतो, आमच्या दिंडीत येऊन वातावरण गडबड करू नका. आमचे जवळजवळ 10 लाख म्हणजे स्वयंसेवक येणार आहेत, त्याच्यामुळं आणि पोलीस प्रशासनालाही विनंती आहे, तुमच्यावर फार ताण आहे, आम्ही सगळे जाणतो, त्यामुळं तुम्ही जसे आमच्या सभा कव्हर करताना तुम्हाला कुठेच परिश्रम घ्यायचं काम पडलं नाही, तसं आमचेच समाज बांधव दादा मनोज दादांनी जे स्वयंसेवकांना परवानगी दिलेली ते स्वयंसेवक सगळं हँडल करतील. मराठी शांततेतच येणार, कायदा सुव्यवस्था कुठं बिघडणार नाही. या राजकीय लोकांचं कुणी ऐकू नये. पोलीस प्रशासनाला सांगतो की कुठल्याही अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नका आणि आमच्या समाज बांधव अफवावर विश्वास ठेवणार.